प्रशासक यांच्या मान्यतेनुसार तसेच आस्थापनाचे सहाय्यक अधिकारी प्रामाणिक सर व त्यांच्या सोबत आस्थापनातले सर्व सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नाने आज परवा काल सर्व प्रलंबित लाडपागे समितीच्या सर्वांना नियुक्ती नियुक्ती देण्यात आलेली आहे त्याबद्दल का सर्वांचा त्याचबरोबर संघटनेनेसुद्धा खूप मोठं त्यांना सहकार्य लाभलेला आहे म्हणून आज या ठिकाणी सर्व लाभार्थीच्या वतीने साहेबांचा सत्कार त्यांनी ठेवलेला आहे असं वाजवण्यात स्थापना दोनशे यानंतर यानंतर यानंतर

सोळा सतरा पर्यंत चालू होता प्रकरणा निकाली निघाले आपले मुंडे समितीमध्ये अडकले शंभर लोक होते त्यांचे काढले हा एक प्रश्न तुम्हाला काय फायदा झाला असो सर्वांचे मी प्रश्न मार्गी लागलेले त्यामध्ये प्राधान्य देणं जे दोन हजार दहा ते चौदाची जी चौकशी होती ती चौकशीमध्ये मुंडे चौकशी होती त्या मुंडे चौकशीमध्ये सर्व कामगारांना त्यांचे सेवाविषयक फायदे व त्याचं अंतिम करून रेग्युलरली त्यांना सर्व फायदे दिलेत आपले गाड कमिटीचे प्रकरण जे दोन हजार सोळापासून जे प्रलंबित होते ते सुद्धा साहेबांना आज मार्ग लावले आणि असे महानगरपालिकेत आजच्या घडीला एक एप्रिलपासून एकही कर्मचाऱ्याचं पे आ, या विभागात पेंटिंग कोणते नाड लाडक प्रकार साहेबांनी ठेवलेलं नाही एकतीस मार्चपर्यंत जेवढे कर्मचारी सवानिवृत्त झाले त्याचं सर्वांना साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे त्यामुळं साहेबाचे आपल्याला खूप मोठे उपकार आहे सगळ्याचे म्हणजे सहकार्यानं आणि मी सर्व कर्मचाऱ्यांना आपल्याला विनंती करतो की आपलं जे साहेबांनी आपल्या विश्वास टाकून जो का कामाचं आपल्या ऑर्डर काढलेली त्या सगळ्यांनी आपल्या कामाचे इमान येत नाही महानगरपालिका आपली संस्था आहे असं समजून सर्वांनी इमाने काम करावं अशी मी सर्वांना विनंती कर करतो आणि सर्वांच्या सर्वांना नवीन नियुक्ती झाले त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो भाऊ आज किती कर्मचाऱ्यांना नियुक्ती देण्यात आलं आहे एकूण पंचावन्न कर्मचाऱ्यांनी पंचावन्न सफे कामगारांनी नियुक्ती दिल्या बऱ्या दिवशी आणि याच्यासाठी संघटनेने कसा पाठपुरावा केला आम्ही संघटनेच्या विषयी आम्ही मुंबई पर्यंत गेलो सगळे सगळीकडे आम्ही हे आयुक्त साहेबांना आम्ही भेटलो ज्या दिवशी याच्यावर स्टे होता ज्या दिवशी स्टे उठला त्या दिवशी आयुक्त साहेबांना याबाबत सर्व माहिती दिली आयुक्त साहेबांनी त्याच्यापेक्षा तात्काळ निर्णय घेऊन या कर्मचाऱ्यांना न्याय दिलेला आहे आतापर्यंत आता प्रलंबित प्रकरण आहे का लहानपणी काही दोन चार आहे त्याचे आव्हान ये काही बाकी काही त्रुटी असते बाकी काही नाही या निमित्ताने तुम्ही कर्म कर्मचाऱ्यांना काय आव्हान करणार मी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करेल की मान्य आयुक्त महोदयाने जे आपल्यावर आपल्यावर जी जबाबदारी टाकलेली ती त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडावी शहर शहर कसं स्वच्छ व सुंदर राहील तसेच या शहरासाठी विकासामध्ये आपल्याला कसा हातभार लावू दे असं स सर् सर्वांनी काम करावं आणि महापालिके महापालिका आपली एक संस्था आहे ती त्यासाठी काम करावं आज भाऊ आज भाऊ लाडपांग्या समितीचे शेकॉर्स हर पंचावन्न कर्मचाऱ्यांना आज नियुक्त करण्यात आलं काय सांगाल त्याबद्दल आणि संघटनेचा कसा पाठपुरावा केला गेल्या गेल्या आठ ते दहा वर्षापासून चौतीस प्रकरणं प्रलंबित होते लाडबागे समितीमध्ये स्त्री मजूर आणि पुरुष मजूरच्या नावानं जे प्रकरण थांबले होते त्याचा संघटनेनं मुंबईपर्यंत न्याय न्या न्यायालय न्यायालयामध्ये म्हणजे खूप अति परिश्रमाचा लाडा दिला आणि त्याच्यामध्ये न्यायालयानं न्यायालयानं जो आदेश दिला त्याच्यानंतर आय आयुक्तानं स्वतः म्हणजे एक तर न्यायालयाने सांगितलं की तुम्ही स्वतःच्या निर्णयावर स्वतःच्या स्तरावर निर्णय घ्या म्हणून आयुक्तांनी तो निर्णय घेतला आणि त्याचा आम्हाला एकदम द्विगुणित आनंद करून दिला आयुक्तांनी आणि संघटनेनं याच्यामध्ये खूप परिश्रम घेतले आता याच्यामध्ये आज पंचावन्न कर्मचाऱ्यांनी नियुक्ती दिल्या याच्यामध्ये काहींना पदभार पण दिला जे वर शिकलेलं जास्त शिकलेले तर ते त्यांच्याकडे कसा बसता तुम्ही त्या याच्यामध्ये सध्या आयुक्तांनी सांगितलं की जागा रिक्त नसल्यामुळं सगळ्या सगळ्या जेवढे आहेत ते पंचावन्न यांना सगळ्यांना सफाई मजूर ह्या स्तरावर यांची निव ने नेमणूक केलेली आहे आणि जे शिकलेले लोक आहे याच्यामध्ये त्यांना त्यांच्या तेन शैक्षणिक पात्रानुसार काम देणार आहे सफाईचं काम त्यांना देणार नाही ऐकताना असं स्पष्ट सांगितलेलं तर या निमित्ताने नि कर्म कर्मचाऱ्यांना काय आव्हान कारण या निमित्तानं ज्या लोकांना ज्या कर्मचाऱ्यांना जे जे काम दिलं आहे सफाईचं असो वसुलीचं असो आणखीन इतर काही असो त्यांनी आपलं काम इनामीद्वाराने करावे आणि महापालिकेला सहकार्य करावे आणि संघटनेचं नाव मोठं करावे